भगवान वराह यांनी सर्वांचं रक्षण करावं, त्यांचे विचार आणि आचार तरुण पिढीनं आचरणात आणून मार्गक्रमण करावं असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. संगमनेर शहरातील अकोले रोडवरील बीएम स्वीट जवळ सकल हिंदू समाज आणि बजरंग वडार समाज भगवान वराह स्वामी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं वराह जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये आमदार खताळ बोलत होते. यावेळी भाजप शहराध्यक्ष पायल ताजने, रेखा गलांडे, सुनीता शिंदे, शांताबाई पवार, चंद्रकला शिंदे, वराह प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश पवार, उपाध्यक्ष शंकर पवार, भालचंद्र शिंदे, सुदर्शन इटप, कार्याध्यक्ष शशिकांत पवार, सतीश शिंदे, सचिव बबलू पवार, खजिनदार दिलीप गुंजाळ, कैलास पवार, साजन कतारी, महेश बागडे, योगेश दुसाने, संतोष पवार, मधुकर पवार, अण्णा शिंदे, आप्पा पवार, नितीन शिंदे, रणजित शिंदे, अक्षय विजय पवार यांच्यासह सकल हिंदू समाज व वराह प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वराह जयंतीच्या निमित्त ढोल ताशांच्या गजरात, सनई चौघडाच्या स्वरात, बँजो व डीजेच्या दणदणाटात अकोले रोडवरील बीएम स्वीटजवळ या आमदार अमोल खताळ यांच्या शुभहस्ते मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर ही मिरवणूक बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, अशोक चौक, चावडी मेन रोड, सय्यद बाबा चौक, तेलीखुंट, नेहरू चौक मार्गे चंद्रशेखर चौकातील श्रीराम मंदिराजवळ या मिरवणुकीची सांगता झाली. मिरवणुकीच्या अग्रभागी भगवान वराह स्वामींची प्रतिमा होती. या मिरवणुकीत खास आकर्षण.
प्रत्येक समाजाचे असत, प्रत्येक महापुरुष असत, त्यांची जयंती आणि उत्सव आपण मोठ्या स्वरूपात साजरा करत असतो. आणि मला खरंच आनंद आणि अभिमान बी आहे की असे काही आपल्या समाजातील तरुणांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने पुढाकार घेतला आणि ही परंपरा ही काळाच्या मध्ये वराह जयंती ही फक्त नावाला न राहता ही प्रत्यक्षात लोकांना येऊन भगवान विष्णूंचा तिसरा अवतार म्हणून त्या वराह बघितलं जातं, त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम या निमित्त होतोय. भ्रष्टाचार, अन्याय, हिंसा या रूपातील आधुनिक हिरण्यकश्यपला पराभूत करण्यासाठी समाजात धर्म, सत्य, सदाचार याचा अवलंब करणे गरजेचं आहे. त्यामुळं मी पुन्हा आपल्या सर्वांना वराह स्वामी प्रतिष्ठानच्या वतीने सुरू असलेल्या कामाला सकल हिंदू समाजाने यावर्षी त्यांना साथ दिली त्याबद्दल अक्षय असत, त्यांचे सर्व सहकारी असत, यांना सुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील वर्षी याच्यापेक्षा मोठ्या उत्साहाने, आज बी उत्साह चांगला आहे, परंतु पुढच्या वर्षी आपल्याला याच्यापेक्षा मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करायची आहे. पुन्हा सर्वांना वराह जयंतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय वडार.
धन्यवाद आदरणीय हिंदुत्वपायी giant killer, super giant killer आमदार अमोलभाऊ खताळ पाटील. आपल्या सर्वांना इथे दिसत आहे, प्रत्येकाच्या डोक्यावर भगवी टोपी आहे. या विधानसभेला ज्या ताकदीनं अमोलभाऊ खताळ पाटील निवडून आले, त्यानंतर सुरू झालेले आपले जे मोठमोठ्या ताकदीनं सण आहे, त्यामध्ये सगळ्यात पहिले आपण शिवजयंती आपण सर्वांनी अनुभवली आणि यानंतर सुरू झालेले सर्व सण आपण सर्वजण बघता आहात. त्यासोबतच सकल हिंदू समाजाच्या या आयोजन संकल्पनेचा हा सोहळा पार पडत असताना मी विनंती करतो आदरणीय अमोलभाऊ खताळ पाटील यांना की त्यांनी कृपया महेशजी बागडे, अक्षयजी धुमाळ, योगेशजी दुसाने आणि साजन कतारी आपण कृपया आपल्या या संकल्पनेचा, आपल्या या कर्तृत्वाचा सत्कार आदरणीय अमोलभाऊ खताळ पाटील यांच्या हस्ते स्वीकारायचा आहे.
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आमदार दमदार आमदार अमोल भाऊ खताळ या ठिकाणी यांच्या सर्वांचं मंडळाच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने, सकल हिंदू समाजाच्या वतीने मी स्वागत करतो आणि आभार.
आणि अधर्माचा नाश करण्यासाठी घेतलेला वराह अवतार आपल्याला सत्य, न्याय आणि कर्तव्य पालन याची प्रेरणा देतो. आज महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री डॉक्टर नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या वतीने व तसेच भारतीय जनता पार्टी संगमनेर शहर यांच्या वतीने मी वराह जयंतीच्या सर्व.